पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
शिर्डीत घरगुती वादातून पोटच्या मुलानंच वडिलांची पाईपनं जबर मारहाण करत हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आधी हत्या दडवण्याचा प्रयत्न करत नामानिराळा राहण्याचा प्रयत्न करणाऱ्या या तरुणाचं पितळ शवविच्छेदन अहवालातून उघडं पडलं. आकस्मिक मृत्यूच्या नावाखाली वडिलांच्या हत्येच्या पापापासून सुटू पाहणाऱ्या मुलाविरोधात पोलिसांनीच तक्रार नोंदवत त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवलाय. सहा मार्चला घडलेल्या या घटनेचा पाच दिवसानंतर उलगडा झाला. अकस्मात मृत्यू दाखवत हत्या लपवण्याचा प्रयत्न झाल्यानं आता उघड झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शिर्डी पोलिसांनी आरोपी मुलावर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. दत्तात्रय शंकर गोंदकर असं मारहाणीतून हत्या झालेल्या चोपन्न वर्षीय वडिलांचं नाव आहे. आरोपी मुलगा शुभम गोंदकर यानं घरगुती वादातून वडिलांना पाईपनं जबर मारहाण केली. या मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला. मात्र ही घटना लपवण्यासाठी अकस्मात मृत्यू झाल्याचं सांगत घटना दडपण्याचा त्यानं प्रयत्न केला. घटनेच्या शवविच्छेदन अहवालातून जबर मारहाणीतून त्याच्या वडिलांचा मृत्यू झाल्याचं उघड झाल्यानं मोठी खळबळ उडाली. सहा मार्चला घडलेल्या घटनेनंतर पाच दिवसांनी हा खुलासा झालाय. शवविच्छेदन अहवाल समोर येताच शिर्डी पोलिसांनी स्वतः फिर्याद हो देत फिर्यादी होत हत्येचा गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीमध्ये सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता ही घटना झाल्याचं कळतंय. शिर्डीचे रहिवासी असलेल्या दत्तात्रय शंकर गोंदकर यांना घरगुती वादातून शुभम गोंदकर या त्यांच्या मुलानं पाईपनं मारहाण केली. ही मारहाण इतकी गंभीर होती की या मारहाणीतच दत्तात्रय गोंदकर यांचा मृत्यू झाला. मारहाणीत मृत्यू झाल्याचं कोणाला कळू नये म्हणून शुभम गोंदकरनं वडिलांचा अकस्मात मृत्यू झाल्याचं सांगितलं. मात्र शवविच्छेदन अहवालात त्यानं त्याचं पितळ उघडं पडलं. मारहाणीतच दत्तात्रय गोंदकर यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. ही माहिती समोर आल्यानंतर शिर्डी पोलिसांनी स्वतः फिर्याद नोंदवत पाच दिवसांनी म्हणजेच दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुभम गोंदकरवर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक अंतर्गत तरुणावर गुन्हा नोंदवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.